हे आता आपण जे काय करतो ते चांगल्यासाठीच करणार आहे, चांगल्यासाठीच करणार आहे. मी सेंचुरी मिलमध्ये काम केलेलं आहे. आज एवढं काम केलंय तर माझी पण जन्मभूमी आहे ही. आज माझ्या मुलांची पण जन्मभूमी इथंच मी केली. बिगर नवरीच्या इकडे गावाला गेले तर मी गावावर येऊन इथे जन्मभूमीत आज मी सगळे संसार केलेला आहे. अशी माझी हे मी ह्याला मी सागर आहे आणि सगळ्यांनी सागर व्हा. आपण कष्ट केलेले, आपण मेहनत केलेली, मेहनतीचं फळ आपल्याला जरूर मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अवघडा विजय असो. हम सब, हम सब गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा, संयुक्त मराठी मुंबई चळवळ दोन हजार चोवीसचा, संयुक्त मराठी मुंबई चळवळ दोन हजार चोवीसचा. मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची, गिरणी आमच्या हक्काची. सर्व गिरणी कामगारांना मुंबईत विनामूल्य घरे, सर्व गिरणी कामगारांना मुंबईत विनामूल्य घरे. आणि कोण म्हणतो देणार नाही, आणि कोण म्हणतो देणार नाही.
नाही. आज आमच्या वडिलांनी जन्म दिला, त्यांनी गिरणी कामगारात कामं केली, आम्ही पण केली मुलांनी. आणि मग एवढ्या वयात आम्ही ह्या जाग्याची आम्ही सोडून जाऊ शकतो का? ते तुम्हाला पटतंय का? आमचं घर आम्हाला ह्या मुंबईमध्ये मिळलंच पाहिजे. आमचा हक आहे, आमचा जन्म झालेला आहे, आमची जन्मभूमी आहे आणि आम्ही त्या जाग्यात आम्ही काम केलेले आणि पोटाला खाल्लेले. आम्हाला हे घर मिळलंच पाहिजे कायद्याप्रमाणे. हा, सोडणार नाही आम्ही हे घर, हा, घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि घेतलेलंच आहे आमचं घर हे, पण आम्हाला हे मिळलं पाहिजे.
आम्ही मिल कामगार आहेत. आम्हाला मिल कामगार म्हणून मुंबईतच घर मिळायला पाहिजे. आम्हाला बाहेर फेकलं नाही गेलं पाहिजे. मुंबईतच घर पाहिजे.